सांबरवाडी, तालुका मिरज येथील ज्येष्ठ नागरिक श्री विठ्ठलसिंह उर्फ जगन्नाथ रामसिंह राजपूत यांचे आज 26 जुलै रोजी सकाळी अल्पशा आजाराने निधन झाले. मृत्यूसमयी ते 80 वर्षे वयाचे होते. लहानपणीच वडिलांचे छत्र हरपलेल्या श्री जगन्नाथ राजपूत यांचे तरुणपणी नोकरीच्या शोधात असताना बुधगावचे लोकनेते कैलासवासी श्री व्यंकटराव अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखालील बुधगाव सोसायटीचे रेशन दुकान चालवण्याचे काम करीत असताना 1972च्या दुष्काळात गावातील गरिबांना स्वस्त धान्य देऊन मदत देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील यांच्या पद्माळे जन्मगावातील पद्मावती इरिगेशन स्कीममध्ये अनेक वर्षे काम केले. 1986ला सांगली साखर कारखान्याची सांबरवाडी रसुलवाडी गावासाठी वेस्ट वॉटर स्कीम आल्यानंतर त्यांनी आपल्या शेतातून कष्टाळू शेतकरी अशी आपली ओळख निर्माण केली. त्यांच्या पश्चात मोठा परिवार असून उदयवार्ता न्यूजचे संपादक उदयसिंह राजपूत यांचे ते वडील होत. रक्षा विसर्जन विधी रविवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 9:30 वाजता सांबरवाडी येथे होणार आहे.